अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. संतानप्राप्ती हा प्रत्येक दाम्पत्याच्या जीवनातील अनमोल क्षण असतो. काही वेळा निसर्गाची साथ न मिळाल्याने दाम्पत्य जीवन शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक तणावामधून जात असते. अनेक भक्त संतानप्राप्तीसाठी गुरुचरित्र वाचन करतात. गुरुचरित्रात अनेक अद्भुत प्रसंग आणि चमत्कारिक कथा सांगितल्या आहेत, ज्यामध्ये गुरूंच्या कृपेने भक्तांच्या इच्छांची पूर्ती होते. संतानप्राप्तीसाठी गुरुचरित्रातील कोणता अध्याय वाचावा, कसा वाचावा आणि त्याचे कोणते नियम आहेत हे आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. gurucharitra ग्रंथात संतानप्राप्तीसाठी सर्वात प्रभावी असा एक अध्याय सांगितला जातो, तो म्हणजे अध्याय 52 आहे. या अध्याय 52मध्ये एका भक्त महिला आणि स्त्रियांच्या दुःखाबद्दल वर्णन दिले आहे. या अध्यायात सिद्धयोगिनी या अतिशय आध्यात्मिक शक्तीने युक्त साध्वीचा प्रसंग येतो. ती दत्तगुरूंना अखंड भक्तीने प्रार्थना करते आणि गुरु तिला संतानप्राप्तीचा आशीर्वाद देतात. हा अध्याय संतानप्राप्तीसाठी अत्यंत पवित्र, सिद्ध आणि फलदायी मानला जातो. अध्याय 52 हा तुम्ही रोज देखील वाचू शकता. वेळ मिळत नसल्यास गुरुवार हा दत्त महाराजांचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही गुरुवारी वाचू शकता. तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी अध्याय 52 वाचणार असाल तर सलग 5 गुरुवार वाचन करा किंवा 21 दिवस गुरुवार सलग 52 अध्याय वाचा किंवा सलग 11 दिवस सतत अध्याय वाचन करा. मी तुम्हाला 3 पद्धती वाचण्याच्या दिल्या आहेत. पहिली म्हणजे तुम्ही फक्त 5 गुरुवार वाचू शकता. दुसरी 21 गुरुवार, 21 गुरुवार सलग हा अध्याय 52वा अध्याय वाचला तर तात्काळ फळ मिळते. आणि सलग 11 दिवस, गुरुवारपासून सलग 11 दिवस तुम्ही वाचन करू शकता. तुम्ही यापैकी कोणतीही एक पद्धत वापरू शकता. पारायणाचे नियम कठोर नसतात, परंतु पारायण करण्यापूर्वी आपले घर स्वच्छ करा आणि दत्तगुरूंचा फोटो किंवा पादुका समोर ठेवून त्याचं पूजन करा, दिवा लावा, हळद कुंकू अक्षता अर्पण करा आणि श्री गुरुदेव दत्त हा 21 वेळा नामजप करा. gurucharitra वाचताना श्रद्धा आणि सातत्य ठेवा. ग्रंथ हा केवळ शब्द नसून दत्तगुरूंचा वरदहस्त आहे हे मनात ठेवून वाचन करा. पती पत्नी दोघांनी मिळून अध्याय क्रमांक 52 वाचला, नामजप केला तर लवकर फळ मिळते, कारण दोघांची इच्छा, भावना आणि ऊर्जा एकत्र येते, त्यामुळे सेवेचे लवकर परिणाम दिसून येतात. अध्याय 52 वाचल्यास मानसिक तणाव कमी होतो, गर्भधारणेत येणारे अडथळे दूर होतात आणि दाम्पत्य जीवन मजबूत बनते. मन शांत आणि सकारात्मक बनते. गुरुचरित्र व दत्तावताराचे साक्षात परमार्थिक रूप आहे. 52वा अध्याय आशीर्वाद, करुणा आणि संतानप्राप्तीच्या कृपेने भरलेला आहे. गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून अध्याय वाचा. तुमची संतानप्राप्तीची मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनेलला सबस्क्राईब करा.